गाड्या सुटल्या आणि शिवस्वराज्य प्रतिष्ठानचं मोलाचं सहकार्य लाभलं. गाड्या सुटल्या, सेमीफायनलला सहा सुटला आणि सहा मध्ये धुरळा उडतोय. धुरळ्यात सुंदर अशी लढत आहे. बैलांचा ड्रायव्हरांचा कस लागला म्हणाला, अतिशय सुंदर अशी लढत झाली. होय बाबा, बैलाने घेतला असता आता शिंगाव.
नुसतं घेतलं नसतं, शिंग अशा ठिकाणी घुसलं असतं, डॉक्टर सुद्धा कन्फ्यूज झाला असता. कारण आता.
सेमीफायनलला सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनलला सहा मध्ये फायनल साठी गाडी पात्र आली. तास क्रमांक चार वर धावली गाडी आई जानाई मालाई प्रसन्न समर्थ सूरज भैया गाडे कोडोली, सुभेदार अविनाश गायकवाड साहेब वाटार ही गाडी फायनल साठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली गाडी. तास क्रमांक पाच वर धावली गाडी कुमारी स्पृहा संजय पवार, अजय पवार सावकार, सर्जा फॅन्स क्लब रेठरे बुद्रुक ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.